महायुती सरकारने राज्यातील सर्व बहिणींकरिता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषित केली असता राज्यातील लाखो बहिणींनी कागदपत्रांची पूर्तता करून अर्ज दाखल केले. यात सर्व पात्र बहिणींच्या खात्यात दीड हजार रुपये जमा झाल्याने अनेक बहिणींनी पैसे काढण्यास सेतू कार्यालयात आधार कार्ड दाखवून पैसे काढण्यास गर्दी केली. श्याम चौकातील सेतू कार्यालयात मोठी गर्दी दिसून आली. हातात दीड हजार रुपये प्राप्त झाल्याने अनेक बहिणींनी मुख्यमंत्री ekanathshinde यांचे आभार मानले. राज्यातील सर्व बहिणींकरिता महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू करून रक्षाबंधनाच्या पर्वावर लाखो करोडो बहिणींना रक्षाबंधनाची भेट दिली आहे.
मी इथे सेतूमध्ये उभी आहे. मला लाडकी बहीण योजनेसाठी तीन हजार रुपये प्राप्त झाले आहेत. त्यामुळे मी मुख्यमंत्र्यांचे खूप खूप आभारी आहे.
मला लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये प्राप्त झालेले आहे. मी ते घेण्यासाठी बँकेमध्ये आलेली आहे.
या योजनेत सर्व बहिणींनी योजनेचा लाभ सुद्धा घेतलाय. यात अनेकांच्या खात्यात दीड हजार रुपये सुद्धा जमा झाल्याने रक्षाबंधनाच्या तीन दिवसांपूर्वीच अनेकांच्या हातात रक्कम आल्याने सर्व बहिणींच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद दिसून येत आहे. अशात amravati शहरातील श्यामचौक येथील एस बी आय सेतूमध्ये महिलांची पैसे काढण्याकरिता मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत पैसे मिळाल्याने महिलांनी मुख्यमंत्र्यांचे आभार सुद्धा मानलेत.
मला मुख्यमंत्री लाडली योजनेकडून पैसे मिळाले आहे, म्हणून मी सेतूमध्ये आलेली आहे.